सकल ओबीसी संघटनांची आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली. मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी शासनानं काढलेल्या आदेशाचा दुरुपयोग होणार नाही, केवळ पात्र व्यक्तींनाच प्रमाणपत्र मिळतील, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. राज्यातल्या पूरस्थितीचा विचार करून ओबीसी समाजानं 10 तारखेचा प्रस्तावित मोर्चा मागे घ्यावा, अशी विनंती मुख्यमंत्र्यांनी केल्याचं महसूल मंत्री आणि ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं आहे. काही ठिकाणी चुकीची प्रमाणपत्र दिल्याची उदाहरणं सांगत त्यावर कारवाई करण्याची मागणी छगन भुजबळ यांनी या बैठकीत दिली. त्यावर जर अशी चुकीची प्रमाणपत्र आढळली तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं शासनानं सांगितल्याचं बावनकुळे म्हणाले.
कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही, कुठलंही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही, कुठलाही जीआरचा चुकीचा अर्थ कोणी काढणार नाही. चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी चर्चा त्या ठिकाणी झाली.
2014 पासून दिलेली कुणबी प्रमाणपत्र आणि जात पडताळणी प्रमाणपत्र यांची श्वेतपत्रिका काढावी, अशी मागणीही या बैठकीत करण्यात आली. मात्र असे प्रमाणपत्र देण्यात आली आहेत का याची तपासणी केल्यावरच या संदर्भात निर्णय घेता येईल, असं बावनकुळे यांनी सांगितलं. उपसमितीचे अध्यक्ष म्हणून आपण ही माहिती मागू, असं आश्वासनही त्यांनी दिलं. दरम्यान ओबीसी समाजाच्या मागण्यांबद्दल मुख्यमंत्र्यांकडून काही ठोस आश्वासन न मिळाल्यामुळे येत्या 10 ऑक्टोबरला नागपुरात ओबीसी समाजाचा महामोर्चा होईल, अशी भूमिका काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मांडली.